नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. एक नजर ठळक बातम्यांवर. प्रलोभनं दाखवून गरिबांच्या बँक खात्यांचा गैरवापर करणाऱ्या काळा पैसाधारकांना पंतप्रधानांचा मन की बातमधून कडक इशारा. रोकडरहित व्यवहारांद्वारे डिजिटल अर्थव्यवस्थेला प्रोत्साहन देण्यासाठी नवयुवकांनी पुढे यावं, पंतप्रधानांचं आवाहन. देशातल्या गरिब, शोषित शेतकरी कामगारांसाठी केंद्र सरकार समर्पित भाजपच्या परिवर्तन रॅलीत पंतप्रधानांची ग्वाही. प्रामाणिक नागरिकांना दिलासा देण्यासाठी रिझर्व्ह बँक वचनबद्ध, लोकांनी रोकडरहित व्यवहारांवर भर द्यावा, ऊर्जित पटेल यांचं आवाहन. पंजाबमध्ये खलिस्तानी प्रमुखाच्या सुटकेसाठी तुरुंगावर सशस्त्र हल्ला, अन्य 4 कैदीही फरार. राज्यात नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीत सरासरी 60% मतदानाचा प्राथमिक अंदाज. अनेक दिग्गजांचं भवितव्य ठरवणाऱ्या या निवडणुकीची उद्या मतमोजणी. आणि मोहाली क्रिकेट कसोटीत इंग्लंडच्या पहिल्या डावाच्या 283 वृत्त. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून बाद करण्याचा निर्णय अनेक अडचणींनी भरलेला होता. त्यामुळे या निर्णयाच्या प्रभावातून बाहेर पडण्यासाठी 50 दिवस लागतीलच, त्यानंतरच सुरळीत स्थितीकडे आपण मार्गस्थ होऊ, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. आकाशवाणी आणि दूरदर्शनवरून प्रसारित झालेल्या मन की बात या कार्यक्रमाच्या 26व्या भागात त्यांनी आज देशवासियांशी संवाद साधला. देशातल्या नागरिकांनी सत्याचा हा मार्ग पूर्ण ओळखला असून देशहिताची ही गोष्ट मनापासून स्वीकारली आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
आपकी कठिनाइयों को मैं भलीभांति समझ सकता हूं, लेकिन जब मैं आपका समर्थन देखता हूं, आपका सहयोग देखता हूं, आपको भ्रमित करने के लिए ढेर सारे प्रयास चल रहे हैं, उसके बावजूद भी कभी कभी मन को विचलित करने वाली घटनाएं सामने आते हुए भी आपने सच्चाई के इस मार्ग को भली भांति समझा है, देश हित की इस बात को भली भांति आपने स्वीकार किया है। 500 और 1000 के नोट और इतना बड़ा देश, इतनी करेंसियों की भरमार, अरबों खरबों नोटें और ये निर्णय पूरा विश्व बहुत बारीकी से देख रहा है। हर कोई अर्थशास्त्री इसका बहुत एनालिसिस कर रहा है, मूल्यांकन कर रहा है।
125 कोटी देशवासियांना अडचणींचा सामना करावा लागत आहे, मात्र सोनेरी भविष्यासाठी हे पाऊल गरजेचं होतं. हा संकल्प ते पूर्ण करतीलच असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या निर्णयानंतर काही जण आपला काळा पैसा वाचवण्याच्या प्रयत्नात गरिबांना प्रलोभनं दाखवून त्यांच्या बँक खात्यांचा वापर करत आहेत. मात्र गरिबांच्या आयुष्याशी खेळू नका, बेनामी संपत्तीचा कायदा अतिशय कडक झाला आहे असा इशारा पंतप्रधानांनी दिला. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा बंद केल्याच्या निर्णयाची देशातल्या अनेक नागरिकांनी प्रशंसा केल्याचंही त्यांनी सांगितलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर नागरिक एकमेकाला मदत करत आहेत अशी अनेक उदाहरणं देशातून समोर आली आहेत असं सांगत त्यांनी या संदर्भातली काही उदाहरणं यावेळी नमूद केली.
महाराष्ट्र के अकोला में नेशनल हाईवे NH6, वहां कोई एक रेस्टोरेंट है, उन्होंने एक बहुत बड़ा बोर्ड लगाया है कि अगर आपके जेब में पुरानी नोट है और आप खाना खाएं हैं तो आप पैसों की चिंता न करें, यहां से भूखा मत जाइए, खाना खा के जाइए और फिर कभी इस रास्ते से गुजरने का आ जाए आपको मौका तो जरूर पैसे दे करके जाना. और लोग वहां जाते हैं, खाना खाते हैं और 2, 4, 6 दिन के बाद जब वहां से फिर से गुजरते हैं तो फिर से पैसे भी लौटा देते हैं. ये है मेरे देश की ताकत.
डिजिटल जगात प्रवेश करण्याची मोठी संधी आपल्याकडे आहे. रोकडरहित व्यवस्था निर्माण करण्यासाठी देशवासी मोठं योगदान देऊ शकतात. तंत्रज्ञानाच्या जोरावर हे निश्चित शक्य होऊ शकतं असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. एका मोठ्या परिवर्तनाच्या कालखंडातून आपण जातो आहोत. छोटे व्यापारी, शेतकरी तसंच कामगार वर्गानं डिजिटल अर्थव्यवस्थेचा अंगीकार करावा यासाठी देशातल्या तरुण वर्गानं या महत्त्वाच्या कामात त्यांना मदत करावी असं आवाहन पंतप्रधानांनी केलं.
ले जाने का अवसर आया है. मेरे नौजवानों, आप मेरी मदद कर सकते हो क्या? मुझे साथ दोगे इतने से बात बनने वाली नहीं है. जितना आज की दुनिया का अनुभव आपको है, पुरानी पीढ़ी को नहीं है. हो सकता है आपके परिवार में बड़े भाई साहब को भी मालूम नहीं होगा और माता पिता, चाचा चाची, मामा मामी को भी शायद मालूम नहीं होगा. आप ऐप क्या होती है वो जानते हो, ऑनलाइन बैंकिंग क्या होता है जानते हो, ऑनलाइन टिकट बुकिंग कैसे होता है आप जानते हो. आपके लिए चीजें बहुत सामान्य है और आप उपयोग भी करते हो. लेकिन आज देश जिस महान कार्य को करना चाहता है, हमारा सपना है कैशलेस सोसाइटी.
या तणावाच्या परिस्थितीत सुद्धा शिक्षणाला प्राधान्य देणाऱ्या जम्मू काश्मीरमधल्या विद्यार्थ्यांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमात कौतुक केलं. काश्मीरच्या जवळजवळ 95% विद्यार्थ्यांनी बोर्डाची परीक्षा दिली. बोर्डाच्या परीक्षेला इतक्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी बसणं म्हणजे जम्मू काश्मीरची मुलं त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी शिक्षणाच्या माध्यमातून नवी शिखरं गाठण्याकरता वचनबद्ध आहेत याचंच लक्षण मानावं लागेल असे गौरवोद्गार पंतप्रधानांनी काढले.
देशातल्या गरीब, शोषित, शेतकरी, कामगार यांच्या जीवनात परिवर्तन घडवून आणण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याची ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दिली. उत्तर प्रदेशमध्ये कुशीनगर इथं भाजपच्या परिवर्तन रॅलीत ते बोलत होते. शेतकऱ्यांच्या चिंता दूर करणारं सरकार देशात आहे. देशातल्या माता भगिनींसह अनेक नागरिकांनी केंद्र सरकारच्या राष्ट्रहितकारक निर्णयांना पाठिंबा दर्शवलाय. हा विश्वास अनाठायी ठरणार नाही असं आश्वासन त्यांनी दिलं. गोरखपूर ते दिल्ली या मार्गावरच्या नव्या हमसफर रेल्वे गाडीला त्यांनी हिरवी झेंडी दाखवली. विमुद्रीकरण प्रक्रियेनंतर नागरिकांना दिलासा देण्यासाठी रिझर्व्ह बँक सतत प्रयत्नशील असून दररोज परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे असं बँकेचे गव्हर्नर ऊर्जित पटेल यांनी आज सांगितलं. नव्या 500 आणि 2000 रुपयांच्या नोटांची नक्कल करणं अवघड आहे. नागरिकांनी रोखरहित व्यवहारांवर भर द्यावा असं आवाहन त्यांनी केलं. सर्व बँक शाखा तसंच ATM केंद्रांपर्यंत पुरेशी रोकड पोहोचवण्याचे प्रयत्न चालू आहेत असंही त्यांनी स्पष्ट केलं. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर बँकांमध्ये तरलता वाढली आहे. रिझर्व्ह बँकेनं बँकांसाठी CRR अर्थात रोख राखीव गुणोत्तराचं प्रमाण वाढवून ते 100% केलं आहे असं त्यांनी आज वृत्तसंस्थेला दिलेल्या एका मुलाखतीत स्पष्ट केलं. काही सशस्त्र इसमांनी आज सकाळी पंजाबमध्ये पतियाळाजवळच्या नाभा तुरुंगावर हल्ला केला आणि खलिस्तान मुक्ती मोर्चा या संघटनेचा प्रमुख हरमिंदर मिंटू यांच्यासह 4 कैद्यांची तुरुंगातून सुटका केली. पोलीस गणवेशातल्या या सशस्त्र इसमांनी तुरुंगापाशी अंधाधुंद गोळीबार केल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. फरार दहशतवादी मिंटू याच्यावर स्फोटकं बाळगल्याप्रकरणी तसंच दहशतवादी कारवाया केल्याप्रकरणी तब्बल 10 गुन्हे दाखल आहेत. या घटनेनंतर पंजाबचे मुख्यमंत्री प्रकाशसिंह बादल यांनी तातडीनं उच्चस्तरीय बैठक बोलावून परिस्थितीचा आढावा घेतला. राज्यातली रेल्वे स्थानकं, विमानतळ, बस आगार तसंच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सावधगिरीचा इशारा देण्यात आलाय. नाभा कारागृहाचे अधीक्षक आणि उपअधीक्षकांना निलंबित केल्याची माहिती उपमुख्यमंत्री सुखविंदर सिंग बादल यांनी दिली. या घटनेच्या चौकशीसाठी राज्य सरकारनं विशेष कृती दलाची स्थापना केली आहे. त्या प्रकरणी केंद्र सरकारनं राज्य सरकारकडून अहवाल मागितला आहे. राज्यात आज पहिल्या टप्प्यातल्या 147 नगर परिषद आणि 18 नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी मतदान झालं. आज सुमारे 60 ते 65% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. काही किरकोळ प्रकार वगळता सर्वत्र मतदान शांततेत पार पडलं.
राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील 212 नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांची घोषणा केली आहे. या निवडणुका 4 टप्प्यात होत आहेत. पहिल्या टप्प्यासाठी आज मतदान झाले. पहिल्या टप्प्यात 147 नगरपरिषदा आणि 18 नगरपंचायतींचा समावेश आहे. 147 नगरपरिषदांच्या थेट नगराध्यक्ष पदांसाठी देखील आज मतदान झाले. नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या सदस्यांची एकूण संख्या 3705 आहे, तर थेट नगराध्यक्ष पदांची संख्या 147 आहे. मतदारांना मतदान करण्यासाठी 7641 मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आली होती. प्राथमिक अंदाजानुसार 5:30 पर्यंत सरासरी 64 ते 65% मतदान होईल असा अंदाज आहे. कोकण विभागात 16 नगरपरिषदा आणि 5 नगरपंचायतींसाठी आज मतदान झाले. नाशिक विभागात 28 नगरपरिषदा आणि 2 नगरपंचायती आहेत. तर पुणे विभागात 31 नगरपरिषदा आणि 9 नगरपंचायतींसाठी मतदान झाले. औरंगाबाद विभागात 28 आणि अमरावती विभागात 34 नगरपरिषदांसाठी मतदान झाले. नागपूर विभागात 10 नगरपरिषदा आणि 1 नगरपंचायतीसाठी मतदान झाले. या सर्व ठिकाणी उद्या सकाळी 10 पासून मतमोजणी सुरुवात होईल. निकाल लागल्यानंतर संबंधित ठिकाणची आचारसंहिता संपुष्टात येईल.
दरम्यान सांगली जिल्ह्यातल्या तासगाव इथं भाजप आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाल्यानं प्रभाग क्रमांक 6 मध्ये वातावरणात तणाव निर्माण झाला होता. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीनं आज नागपूर इथं महिला महाअधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अधिवेशनात भारतीय संविधान, मंडल आयोग आणि ओबीसी आरक्षण, ओबीसी महिलांची दशा, दिशा आणि सक्षमीकरण या विषयांवर परिसंवाद झाले. ओबीसी महिलांची गणना करण्याची आणि त्यानुसार आरक्षण देण्याची मागणी संघटनेचे अध्यक्ष सुषमा भड यांनी अधिवेशनात केली. ओबीसी महिलांसाठी केंद्रात आणि राज्यात स्वतंत्र मंत्रालय स्थापन करावं, तसंच स्वामीनाथन आणि नच्चीपन आयोगांच्या शिफारशी लागू कराव्यात या मागण्याही करण्यात आल्या. ओबीसी महिलांच्या हक्कांसाठी आणि सबलीकरणासाठी महिला हुंकार संघटनेची स्थापना करण्यात आल्याची घोषणा यावेळी करण्यात आली. अधिवेशनात लढा ओबीसींचा या सुरेंद्र भेराडे यांच्या पुस्तकाचं प्रकाशनही करण्यात आलं. मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या मागणीबरोबरच इतर मागण्यांसाठी आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर मुस्लिम समाजानं महामूक मोर्चा काढला. मुस्लिम समाजाला तात्काळ 10% आरक्षण देण्यात यावं, मुस्लिमांच्या वैयक्तिक कायद्यात हस्तक्षेप करू नये, दहशतवादाच्या नावाखाली निर्दोष मुस्लिम तरुणांना लक्ष्य करू नये, ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं, मागासवर्गीय आणि अल्पसंख्याकांवरील अत्याचार थांबवावेत अशा मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. ॲट्रॉसिटी कायदा अधिक कडक करावा या प्रमुख मागणीसह इतर विविध मागण्यांसाठी आज पुण्यात विविध संघटनांकडून संविधान सन्मान मूक मोर्चा काढण्यात आला. डेक्कन जिमखाना इथल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून हा मोर्चा विधानभवनावर जाऊन थडकला. बहुजनांना त्यांचे हक्क मिळावेत, मुस्लिमांना आरक्षण देण्यात यावं आणि दलितांना संरक्षण देण्यात यावं या मागण्यांसाठी हा मूक मोर्चा काढल्याचं दलित पॅन्थर ऑल इंडिया संस्थापक बापूसाहेब भोसले यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं. या मूक मोर्चामध्ये बहुजन, दलित, मुस्लिम, भटके विमुक्त समाजाच्या विविध संघटना सहभागी झाल्या. यावेळी संविधानाचं वाचनही करण्यात आलं.
ॲट्रॉसिटी अर्थात दलित अत्याचार प्रतिबंध कायद्याच्या समर्थनार्थ धुळे इथं विविध संघटनांच्या वतीनं संघर्ष महामूक मोर्चा काढण्यात आला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरू झालेल्या मूक मोर्चाचं जेल रोड इथं सभेत रूपांतर झालं. दलित आदिवासींवर झालेल्या अत्याचारांचं सोशल ऑडिट केलं जावं, त्यावर श्वेतपत्रिका जाहीर करावी, मंडल आयोगाची संपूर्ण अंमलबजावणी करावी, स्वामीनाथन आयोग शेतकऱ्यांसाठी लागू करावा, मुस्लिमांना सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आरक्षण द्यावं, तसंच मराठा समाजाला इतर मागासवर्गीयाच्या कोट्यातून आरक्षण न देता त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं, अशा मागण्या यावेळी सादर करण्यात आल्या. भारतासारख्या विशाल आणि ग्रामबहुल देशात कॅशलेस म्हणजेच रोकडरहित समाजनिर्मिती कितपत शक्य आहे यावर तज्ज्ञांची विविध मतं मतांतर येत आहेत. ठाणे जिल्ह्यातल्या धसई या आदिवासी लोकसंख्येच्या गावानं मात्र केवळ शक्यतांमध्ये चाचपडत राहण्यापेक्षा प्रत्यक्ष कृती करत रोकडरहित होण्याकडे यशस्वी वाटचाल सुरू केली आहे. येत्या 1 डिसेंबरपासून धसई गाव रोकडरहित गाव होणार असून गावातले सर्व व्यवहार आता स्वाईप मशीनद्वारे होणार आहेत, अशी माहिती स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाचे कार्याध्यक्ष रणजित सावरकर यांनी मुंबईत प्रसारमाध्यमांना दिली. विमुद्रीकरणानंतर रोखमुक्त होणारं धसई गाव हे देशातलं पहिलं गाव ठरेल, अशी माहिती सावरकर यांनी दिली. तिथल्या शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना यामुळे आर्थिक स्वातंत्र्य उपलब्ध होईल, असंही ते म्हणाले.
गुरुवारपासून धसई गावामध्ये तुम्हाला डेबिट कार्ड असेल तर तुम्हाला खिशात पैसे करायची गरज नाही. चहा पिऊ शकता, वडापाव खाऊ शकता, भाजी विकत घ्या, धान्य विकत घ्या. शेतकऱ्यांना जे लागतं खतं, बियाणं सगळ्यांकडे हे मशीन्स आलेली आहेत. मोटर मेकॅनिककडे आहे. शेतीला त्यांना ट्रॅक्टर लागतात, ट्रॅक्टरवाल्यांनी मशीन घेतले, ट्रॅक्टर सर्व्हिस त्यांनी मशीन घेतले. ते म्हणाले शेतात गेलो, ट्रॅक्टर फिरवला, हे तासाला घेतात 250 रुपये, 500 रुपये काहीतरी भाडं असतं. तर ते उधारी कोण बघतं, कार्ड फिरवून घ्या आणि कार्डामुळे उधारी व्यवहार थांबेल. आणि मला वाटतं गावातल्या लोकांना ते आवडेल, कारण गावातले लोक स्वाभिमानी असतात, त्यांना उधारी करणं आवडत नाही. हे सगळीकडे होऊ शकतं. फक्त काही स्वयंसेवी कार्यकर्ते संस्थांनी एकत्र येऊन व्यापाऱ्यांना एकत्र आणायचं आणि योग्य त्या बँकांशी त्यांना जोडून द्यायचं.
या गावाची लोकसंख्या 10,000पेक्षा कमी असून इथं सुमारे 150 व्यावसायिक आहेत. यापैकी 34 व्यापाऱ्यांना कार्ड स्वाईप करणारी मशीन उपलब्ध करून देण्यात आली असून येत्या 30 नोव्हेंबरपर्यंत उरलेल्या व्यापाऱ्यांना मशीन्स उपलब्ध केली जातील, असं बँक ऑफ बडोदाचे महाव्यवस्थापक नवतेज सिंग यांनी सांगितलं. नक्षलग्रस्त भागात रेल्वेचं जाळं विस्तारण्याच्या उद्देशानं केंद्र सरकारनं अनेक कामं हाती घेतली आहेत. नक्षलग्रस्त आणि मागास म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गडचिरोली जिल्ह्यातल्या वडसा रेल्वे स्थानकाच्या आधुनिकीकरणाला सुरुवात झाली आहे. दुसऱ्या फलाटाची निर्मिती केली जात असून फलाटाची उंची वाढवणं, मालगाडीसाठी स्वतंत्र सर्व सोयींयुक्त फलाट उभारणं तसंच प्रवाशांसाठी आरक्षण कार्यालय, शौचालय इत्यादी सुविधा पुरवल्या जाणार आहेत. यासाठी 20 कोटी रुपये खर्च अपेक्षित असून 6 महिन्यात ही कामं पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे. नक्षलग्रस्त भागाच्या विकासाकडे सरकारनं लक्ष पुरवल्याबद्दल जनतेनं आनंद व्यक्त केला आहे.
बऱ्याच दिवसापासून लोकांची मागणी होती की गडचिरोली वडसा ही रेल्वे धावली पाहिजे. यापूर्वी खासदार विलास मुत्तेमवार असताना त्यांनी निव्वळ भूमिपूजन करून दिलं होतं, परंतु मोदी पंतप्रधान झाल्यानंतर या क्षेत्राचे खासदार अशोकभाऊ नेते यांनी पाठपुरावा करून आता सध्या वडसा ते गडचिरोली हा रेल्वे मार्गाचा सर्वे पण झालेला आहे आणि लँड एक्विकेशनचं काम प्रगतीपथावर आहे.
जवळपास 2 ट्रॅकची गरज होती. त्याच्यामुळे काय झालं होतं की एक डेमो दररोज इथे मुक्कामानी राहायची, पण क्रॉसिंग इथे होत नव्हती. त्याच्यामुळे तिला इथून 25 ते 26 किलोमीटर वडेगाव किंवा नागभीडला रोज जावं लागत होतं. त्याच्यामुळे सातत्याने मागणी करण्यात येत होती की इथे 2 ट्रॅक आणि एक गुड्स ट्रॅक असे 3 ट्रॅक इथे तयार व्हावे. या संदर्भात दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या विभागाने हे मंजुरी दिलेली आहे आणि 20 करोडचं काम आता प्रगतीपथावर आहे.
महिलांनी स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष न करता सर्वंकष काळजी घ्यावी, मुळात आजार किंवा रोग होऊ नये यासाठी जागरूक राहावं असं मत आज धुळे इथं झालेल्या तिसऱ्या स्त्रीवैद्य परिषदेत व्यक्त झालं. या राज्यस्तरीय परिषदेचं उद्घाटन महापालिका आयुक्त संगीता धायगुडे आणि महापौर कल्पना महाले यांच्या हस्ते झालं. विशेषतः ग्रामीण भागात महिलांच्या आरोग्याची स्थिती दयनीय आहे, त्याबद्दल परिषदेत काळजी व्यक्त करण्यात आली. राज्यातले सुमारे 700 प्रतिनिधी या समारंभात उपस्थित होते. ओजस्विनी 2016 या पुस्तिकेचं प्रकाशनही या निमित्तानं झालं. दिव्यांगांकडे दयावृत्तीनं पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन आजही कायम आहे. शारीरिक आणि मानसिक अपंगत्वावर मात करून जिद्द आणि मेहनत करण्याची तयारी असल्यास अशा व्यक्तीही यशाचं शिखर गाठू शकतात. याचंच उत्तम उदाहरण आहे राष्ट्रीय पुरस्कार विजेता दिव्यांग जलतरणपटू प्रणव दिवेकर.
गर्भवतीच्या पोटात गुणसूत्राच्या 21व्या जोडीत दोष निर्माण झाल्यावर डाऊन सिंड्रोम असलेलं मूल जन्माला येतं. प्रणवच्या आईच्या बाबतीमध्ये हेच घडलं. प्रणव शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या अपंग जन्माला आला. जन्मतःच तो कमकुवत होता. त्याच्या घरच्यांनी प्रणवच्या या व्यंगावर मात करण्याचं ठरवलं. जिद्द आणि अथक परिश्रम घेतले. त्याच्या कला न घेत लिहिणं, वाचणं यात त्याला गती कशी येईल यासाठी प्रयत्न केला. सततचा सराव याच्या जोरावर तो 10वीची परीक्षा उत्तीर्ण झाला. तसंच त्याला स्वावलंबी बनवण्यासाठी कला आणि क्रीडा या दोन्ही गोष्टी शिकवायला सुरुवात केली.
त्याच्या ज्या मुव्हमेंट्स होत्या या सिंक्रोनाइज्ड, म्हणजे एका पाठोपाठ एक असणाऱ्या अशा ज्या असतात त्या होत नव्हत्या. त्यासाठी आम्ही कमला नेहरू पार्कच्या घसरगुंडीवरती एक एक्सपेरिमेंट केला.
जिना चढण्यासाठी घसरगुंडीच्या शिडीवरती त्याला आम्ही संध्याकाळी घेऊन जात असू आणि एकेका पायरीवरती एक पाय त्याचा धरून ठेवायचा आणि पुढची पायरी ड्रॉप करून तिसऱ्या पायरीवरती त्याचा दुसरा पाय ठेवायचा. अशा पद्धतीने शिकवून त्याच्या सिंक्रोनाइज्ड मुवमेंट्समध्ये आम्ही प्रगती साधली.
कलाक्षेत्रामध्ये तबला, पेटी, चित्रकला आणि पाककला यात प्रणवनं प्रावीण्य मिळवलं. पाककलेमधील तंत्रशुद्ध शिक्षण घेत त्यानं बेकरी आणि केटरिंगचा अभ्यासक्रमही पूर्ण केला. शारीरिक जडणघडणीसाठी सुरू केलेल्या स्विमिंगमध्ये प्रणवनं विशेष गती प्राप्त केली आणि आज तो आंतरराष्ट्रीय जलतरणपटू झाला आहे. अमेरिकेत पोर्टारिका इथं झालेल्या ऑलिम्पिकमध्ये आणि ऑस्ट्रेलियात झालेल्या एशिया पॅसिफिक स्पर्धेत त्यानं पदकं पटकावली. अशा विविध क्षेत्रात मुसाफिरी करीत पुरस्कार पटकावलेल्या प्रणव दिवेकरला राष्ट्रपतींच्या हस्ते आदर्श व्यक्तिमत्व म्हणून राष्ट्रीय पुरस्कारानंही गौरवण्यात आलं आहे.
बातमी क्रिकेटची. भारत आणि इंग्लंड दरम्यान मोहालीत चालू असलेल्या तिसऱ्या कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवसाअखेर भारतानं 6 बाद 271 धावा केल्यात. चेतेश्वर पुजारा, कर्णधार कोहली आणि आर अश्विन यांची अर्धशतकं हे आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य. सलामीला आलेला मुरली विजय अवघ्या 12 धावा करत तंबूत परतला, तर पार्थिव पटेलनं 42 धावांचं योगदान दिलं. अजिंक्य रहाणे आणि करुण नायर हे दोघेही आज सपशेल अपयशी ठरले. रहाणे 0वर तर करुण नायर 4 धावांवर तंबूत परतले. आजच्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा अश्विन 57 धावांवर तर जाडेजा 31 धावांवर खेळत होते. इंग्लंडतर्फे रशीदनं 3 तर स्टोक्सनं 2 गडी बाद केले. तत्पूर्वी कालच्या 8 बाद 268 धावांमध्ये केवळ 15 धावांची भर घालत इंग्लंडनं आपल्या पहिल्या डावात 283 धावांपर्यंतच मजल मारली. बेअरस्टॉच्या 89 आणि बटलरच्या 43 धावा वगळता एकाही फलंदाजाला खेळपट्टीवर जम बसवता आला नाही. भारतातर्फे मोहम्मद शामीनं 3 तर उमेश यादव, जयंत यादव आणि रवींद्र जडेजा यांनी प्रत्येकी 2 गडी बाद केले. हवामान वृत्त. गेल्या 24 तासात राज्यात विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकणाच्या काही भागातील किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत घट झाली. येत्या 36 तासात संपूर्ण राज्याचं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील. राज्याच्या काही भागात रात्रीच्या वेळी किमान तापमान 1 ते 2 अंश सेल्सिअसनं कमी होईल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं व्यक्त केला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 36, किमान 17 अंश सेल्सिअस, नागपूर 33 आणि 13, पुणे 32 आणि 9, औरंगाबाद 34 आणि 13, नाशिक 32 आणि 10, कोल्हापूर 32 आणि 15, रत्नागिरी 36 आणि 18, सोलापूर 35 आणि 13 आणि अमरावती 32 आणि 13 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या.
प्रलोभनं दाखवून गरिबांच्या बँक खात्यांचा गैरवापर करणाऱ्या काळा पैसाधारकांना पंतप्रधानांचा मन की बातमधून कडक इशारा. रोकडरहित व्यवहारांद्वारे डिजिटल अर्थव्यवस्थेला प्रोत्साहन देण्यासाठी नवयुवकांनी पुढे यावं, पंतप्रधानांचं आवाहन. देशातल्या गरिब, शोषित शेतकरी आणि कामगारांसाठी केंद्र सरकार समर्पित भाजपच्या परिवर्तन रॅलीत पंतप्रधानांची ग्वाही. प्रामाणिक नागरिकांना दिलासा देण्यासाठी रिझर्व्ह बँक वचनबद्ध, लोकांनी रोकडरहित व्यवहारांवर भर द्यावा, ऊर्जित पटेल यांचं आवाहन. पंजाबमध्ये खलिस्तानी प्रमुखाच्या सुटकेसाठी तुरुंगावर सशस्त्र हल्ला, अन्य 4 कैदीही फरार. राज्यात नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीत सरासरी 60% मतदानाचा प्राथमिक अंदाज. अनेक दिग्गजांचं भवितव्य ठरवणाऱ्या या निवडणुकीची उद्या मतमोजणी. आणि मोहाली क्रिकेट कसोटीत इंग्लंडच्या पहिल्या डावाच्या 283 धावांच्या उत्तरादाखल, भारताच्या 6 बाद 271 धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. कोणत्याही व्याधीवर मात करण्याची पहिली पायरी म्हणजे त्या व्याधीचा मानसिक पातळीवर स्वीकार करणं. डाऊन सिंड्रोममुळे आपल्या शारीरिक आणि मानसिक अपंगत्वावर अथक परिश्रमानं मात करत यशाच्या शिखरावर पोहोचलेल्या प्रणव दिवेकरला राष्ट्रपतींच्या हस्ते आदर्श व्यक्तिमत्व पुरस्कारानं गौरवण्यात आले. तसंच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेतही त्यानं विजेतेपदं पटकावली आहेत. दिल्लीत होणाऱ्या राष्ट्रीय पॅराऑलिम्पिक स्पर्धेतही तो सहभागी होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर त्याच्या व्यक्तिमत्वाचे टप्पे जाणून घेण्यासाठी प्रणव दिवेकर आणि स्वतःचं सगळं बाजूला सारून त्याच्या व्यक्तिमत्वाला आकार देणारी त्याची आई विभावरी दिवेकर यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.